आपण सर्वांना Nagesh Sharanagatचा प्रेमपूर्वक नमस्कार. तर मला या ठिकाणी भरपूरशा सेवकदादांचा कॉल आलं किंवा संपर्कात आल्यावर मला विचारलं की नागेश भाऊ, आपल्याला 42च दिवसाचं कार्य करणं अनिवार्य आहे का? 3, 7, 11, 21चे आपण करू शकतो का? तर त्यावर मी काय जबाब देऊ, काही नाही. पण ज्या प्रकारे मंडळाचा आदेश आहे त्या प्रकारे त्यांना सांगितलं, ज्या मंडळाचा जसा आदेश आहे त्या मंडळाच्या आदेशाप्रमाणे तुम्ही आपापल्या मंडळाच्या संस्थेच्या आदेशाप्रमाणे कार्य करा. पण तरी पण मला आज या ठिकाणी हा विषय घ्यावासा वाटला. तर आजचा विषय आहे 41 दिवसाचे कार्य, त्यागाचे कार्य करणे आवश्यक आहे. मग 3, 7, 11, 21चे कार्य करू शकतो का? आजचा आपला विषय आहे 41 दिवसाचे त्यागाचे कार्य. जो 12 वर्षाचा त्याग आला, या त्यागामध्ये 41 दिवसाचा त्याग करणे म्हणजे त्याग करायला पाहिजे, म्हणजे करणे आवश्यक आहे. 3, 7, 11, 21चा आपण कार्य करू शकतो का? तर सेवक बांधवांनो, मी म्हणतो म्हणून तुम्ही करायचं नाही, तुम्ही स्वतः विचार, मंथन, चिंतन, मनन करा आणि आपल्या मार्गदर्शकाचा सल्ला घेतल्याशिवाय करू नये. तरी पण हा जो 42 दिवसाचा, 41 दिवसाचा 12 वर्षाचा जो त्याग आहे, हा एका 12 वर्षानंतर एक तप आहे आणि या एक तपनंतर आपल्याला जो हा 12 वर्षाचा त्याग आहे याला शुद्धीकरणाचा त्याग म्हणतात, आत्मशुद्धीकरणाचा त्याग असे म्हणतात. तर हा त्याग जर शक्य आहे, तुमचा शक्य आहे, तर सर्वांनी 41 दिवसाचाच त्याग करायला पाहिजे. शक्यतो जितका शक्य होतो त्याप्रमाणे 41च दिवसाचा त्याग हा पक्का आहे, करायलाच पाहिजे, प्रत्येकाने करायला पाहिजे. पण आता यामध्ये जो दुविधा येत आहे की कुणाचा 41 दिवस जमत नाही आहे, कुणाचा 41 दिवस जमत नाही आहे. आज आमच्या मंडळाने म्हणजेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर यांनी 41 दिवसाचा त्याग मला ज्याप्रमाणे ऐकण्यास मिळाला त्याप्रमाणे मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो की 41 दिवसाचा त्याग करणे अनिवार्य आहे. हा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाने का म्हणतात तो जाहीर केला आहे परिपत्रक. सर्वापर्यंत हीच खबर आहे, माझ्यापर्यंत हीच खबर आलेली आहे, दुसरी खबर आलेली नाही. आणि मग जे बाकी आहे निवासस्थान आणि बाकी अदर संस्था आहे त्यांच्यामध्ये 21/11/7/3ची मुभा आहे. तर त्यांनी का म्हणून ही मुभा दिली असेल, का म्हणून मुभा दिली असेल याच्या मागचाही थोडासा आपण यावर चर्चा करूया. कारण 12 वर्षानंतर हा योग घडून येतो. हा 12 वर्षानंतर योग घडून येतो. आता कुणाला 8 वर्षात मिळाला, कुणाला 10 वर्षात मिळाला, कुणाला 6 वर्षात मिळाला, पण हा योग 12 वर्षानंतर घडून येतो. आणि जर कुणाचा 41 दिवसाचा साधत नसेल, त्याला 41 दिवसाची मुद्दत मिळत नसेल, तर त्यांनी टिमकी मंडळ जे उगमस्थान आहे त्यांनी का म्हणून दिलं असेल आणि जे बाकी संस्था आहेत त्यांनी का म्हणून ही 3, 7, 11, 21ची मुभा दिली असेल, त्यावर चर्चा करत आहोत. तर हा योग जो घडून येतो 12 वर्षात नंतर, तर ज्याचा 41 दिवसाचा जमत नसेल तर त्यांना जर त्यांच्या नशिबात जर 21 दिवसाचा त्याग मिळत असेल तर काय करायला काय हरकत आहे. 21चा नाही जमत असेल तर 11 दिवसाचा जर मिळत असेल तर काय हरकत आहे. 7 दिवसाचा मिळत असेल तर करायला काय हरकत आहे. तर ह्या का म्हणून त्यांनी या गोष्टीचा विचार करून दिला असेल, तर याचा मागाचा कारण असं आहे की आज मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की कुणाचे मुलं IIT सारख्या कॉलेजमध्ये शिकायला गेले आहेत, कुणाचे मुलं JEEची तयारी करायला गेले आहेत, कुणाचे मुलं नीटची तयारी करायला गेले आहेत, कुणाचे मुलं नोकरीवर गेले आहेत, कुणाचे मुलं IITमध्ये आहेत, कुणाचे मुलं कंपनीत आहेत. प्रपंच साधून परमार्थ करणे हा एक बाबांचा शब्द होता. आणि जे ह्या मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये, मोठ्या मोठ्या कंपन्यामध्ये जेव्हा कामाला जिम्मेदारीच्या पदावर जर असतील तर यांना 42 दिवसाची सुट्टी मिळणे म्हणजे 1.5 महिन्याची सुट्टी मिळणे शक्य नाही. होऊ शकते अगर परमेश्वराच्या कृपेनं मिळाली तर हे चांगलीच गोष्ट आहे, पण 1.5 महिने सुट्टी मिळणे अशक्य आहे. मग आता 1.5 महिने सुट्टी मिळू शकत नाही तर कुणाला 21 दिवसाची सुट्टी मिळू शकते, कुणी 11 दिवस ॲडजस्ट करू शकते, कुणी 7 दिवस ॲडजस्ट करू शकते. म्हणजे ते कसेही तंतोतंत करून ते 7 दिवस त्यांना सुट्टी मिळू शकते. आणि जर ते 7 दिवस सुट्टी घेऊन, 11 दिवसाची सुट्टी घेऊन किंवा 21 दिवसाची सुट्टी घेऊन जर हा 12 वर्षाचा जो त्याग आहे हा जर योग त्यांना घडून येत असेल आणि त्यांना जर हे त्याग करण्याची संधी मिळत असेल तर ही चांगली बाब आहे, ही चांगली गोष्ट आहे, एक चांगला संदेश आहे हा. कमीत कमी जे येणारी पिढी आहे, आज कुणाला 12 वर्ष, कुणाला 14 वर्ष झाले, कुणाची मुलं लहान होते जेव्हा 12 वर्षाचा त्याग केला तर कुणाची मुलं लहान होते आणि आज ते नोकरीवर लागले किंवा उच्च शिक्षण घ्यायला गेलेले आहेत. त्यांना 12 वर्षाचा त्याग तर म्हणतात, पण नेमकं काय, याला कसं करावं लागतो किंवा याला करण्याची संधी जर मिळाली तर हे त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे. आणि त्यांना एक वळण राहावी, या मार्गाविषयी गोडी राहावी, या मार्गाविषयी प्रेम राहावा, या मार्गाविषयी आदर राहावा, या मार्गाची शिकवण त्यांच्या कानात असावी, त्यांच्या विचारात असावी. म्हणून जर त्यांना 7 दिवसाची संधी मिळत असेल तर काय हरकत आहे, 3 दिवसाची संधी मिळत असेल त्याग करायची काय हरकत आहे, 11 दिवसाची संधी मिळत असेल तर काय हरकत आहे, आणि 21 दिवसाची संधी मिळत असेल तर काय हरकत आहे. 41 दिवस नाही जमणार कुणाचं, म्हणजे हा विचार करून हा बाकी संस्थांनी याचा विचार करून हा 3, 7, 11, 21चा दिला आहे की जेणेकरून त्या मुलाला, त्या व्यक्तीला, त्या मुलाला या मार्गाची गोडी असावी, या मार्गाचा त्यागाचा बंधन आठवणीत असावा, त्याग काय असतो, कसं करावा लागतो हा त्याचा नियमित आठवणीत असावा. यासाठी हे 3 दिवस, 7 दिवस, 11 दिवस आणि 21 दिवस ही मुभा बाकीच्या संस्थांनी दिली असावी, हा माझा अंदाज आहे. आणि व्हिडिओ जास्त मोठा न करण्यापेक्षा मी थोडक्यात बोलतोय, कारण परपंच साधून परमार्थ करणे हा बाबांचा म्हणणं आहे. आणि कुणी कुणी म्हणतात की 41च दिवस करायला पाहिजे, म्हणजे 41 दिवसाचाच त्याग करायला पाहिजे, मान्य आहे, 41च दिवसाचा त्याग करायला पाहिजे, पण जर परपंच साधून परमार्थ करण्याची संधी जर 21, 11, 7, 3 मध्ये जर मिळत असेल तर मग काय हरकत आहे. मार्गाशी तो जुळून राहील, मार्गाशी त्याला प्रेम राहील, कारण की येणाऱ्या भविष्यात जर त्याला संधी मिळाली तर तो त्याला आठवणीत राहील की मी 12 वर्षाच्या पूर्वी या प्रकारे त्याग केलं होतं, आणि त्यावेळेस तो आवर्जून आज जर त्याला 3, 7, 11ची संधी मिळाली, 21ची संधी मिळाली आणि पुढच्या वेळेस जर त्याला संधी मिळाली तर तो 42 दिवसाचा त्याग करेल. आणि संधी नाही मिळाली तर त्याला आठवणीत राहील की मी मागच्या वेळेस 11चा केलं होतं तर यावेळेस 11चं तरी करण्याचा मला 11 दिवसाचे तरी मिळाले पाहिजेत, माझं सौभाग्य राहील की मी 12 वर्षाचा त्याग, 12 वर्षामधला जो नंतरचा जो त्याग आहे, 12 वर्षाचा जो त्याग आहे, जो तप आहे, त्या तपामध्ये मला पुन्हा 11 दिवसाचा त्याग, 21 दिवसाचा त्याग, 7 दिवसाचा त्याग करण्याची मला संधी मिळेल आणि मिळायला पाहिजे. कारण की ज्यांची मुलं आज या मार्गाच्या दिशेहीन किंवा वेगळ्या दिशेने जात आहेत तर कमीत कमी त्या मुलांना ही संधी मिळेल या उद्देशाने त्यांनी ही संधी दिली असावी. आणि माझ्याही मते हा चुकीचा ठरणार नाही, चुकीचा आहे असं म्हणत नाही आणि चुकीचाही ठरणार असं म्हणत नाही आणि योग्यही म्हणणार नाही, कारण बाबांनी सांगितलंच आहे प्रपंच साधून परमार्थ करणे, आणि आपला प्रपंच साधून जर परमार्थ करण्याची संधी कमी दिवसाची का असो जर मिळत असेल तर काही हरकत नाही. माझं बोलणं जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असेच गोड गोड व्हिडिओ आपल्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करत राहीन. इतकंच बोलतो आणि आपल्या शब्दांना विराम देतो. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार जी, नमस्कार जी.